नमस्कार आर वी ट्वेंटी टू न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत नमस्कार मी पंजाब डक्क आज आहे आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आजपासून शेतकऱ्याला आनंद की राज्यातल्या खूप शेतकऱ्याचे फोन की आवा आले पाऊस येईल तर राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही फक्त नऊ दहा आणि अकरा तीन दिवस आणखीन ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून ह्यांदाजा करता हे ढगाळ वाटा वातावरण मराठवाड्यात देखील राहणार आहे विदर्भात देखील राहणार आहे पश्चिम महाराष्ट्रात देखील राहणार आहे उत्तर महाराष्ट्रात देखील राहणार आहे पश्चिम विदर्भात राहणारे पूर्व विदर्भात राहणार आहे फक्त दोन तीन दिवस असा आभार येणार आहे म्हणून अंदाज करता पण राज्यात मात्र आता असा नुकसान करणारा पाऊस सध्या तरी नाही म्हणून ही अंदाजा करता राज्याचे सर्व शेतकऱ्याला सांगू शेतो की राज्यामध्ये नऊ दहा अकरा बारा म्हणजे सध्या तरी ज्यांना शेतकऱ्यांचं हरभरं काढणी चालू आहे तुम्ही काढणी सुरू करा त्याच्यानंतर तूर काढण्यात चालू काढा गहू काढणे असेल तर काढून घ्या कारण की राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो वातावरणामध्ये कसा बदल होणार आहे म्हणजे समजा सकाळी सकाळी तुम्हालाही सांगतो सकाळपासून ते रात्री मध्ये पर्यंत म्हणजे असं ऊन वाढत जाणार म्हणजे ऊन वाढत जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर रात्री काय वेळ अकरा वाजे म अकरा वाजेपर्यंत थोडी गरमी जाणार आहे म्हणून ही लाखा आणि बारा रात्री मध्यरात्री बारा ते सकाळी सात वाजेपर्यंत थंडी असं स्वेटर घालावं लागणार अशी थंडी म्हणजे वाटत म्हणून ही लाखा देत राज्यात मात्र आता सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यात आता ऊन दररोजचे दररोज वाढतच जाणार आहे म्हणजे छत्तीस सदोतीस अंशापर्यंत आता उन्हाचा पारा वाढत जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर आता हिवाळा संपत येणार आहे आणि उन्हाळ्याची चावल लागत म्हणून हे लक्षात उन्हाळ्याची चावल कशी लागते तुम्हाला एक समजा निसर्गाद्वारे सांगतो की निसर्ग कसं सांगतो काय होतं असे वाटोळी सुटतात वावटोळी सुटल्या की कसं म्हणजे काय उन्हाळा लागायला म्हणून हे लक्ष द्यायचं वाहटोळी गेले की वाटोळ म्हणजे कोणी वाटोळी म्हणजे कोणी वाळव म्हणतात म्हणून हे लक्ष द्यायचं पण राज्यात मात्र सध्या जे वीट उत्पादक शेतकरी त्यांना सांगू इच्छितो राज्यात पाऊस काय येणार नाही फक्त या एखाद्या एक दोन थेंब पडते समजा की कोणी म्हणाले जिल्ह्यामध्ये दोन ठिकाणी थेंब पडली म्हणजे असं ऐकलं तेल पण राज्यात कोणता नुकसानीचा पाऊस येणार नाही त्याची चिंता करायची गरज नाही आचानक वातावरणांपर्यंत परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद